मित्रांनो,
एक छोट्या वानरचा जन्म इथे झालेला आहे. आपण बघू शकता मित्र हो, या ठिकाणी
ते कसं पाहताय बघा, टुकू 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 बघत आहे. चला आपण चाललोय मित्रांनो आता गुप्तलिंग इथं आहे शिखर शिंगणापूर या ठिकाणी. बघा समोर समोर दिसतंय गुप्तलिंग, कमान दिसते. बघूया गुप्तलिंग म्हणजे काय विषय. इथं पहिल्यांदा चाललोय इथं. हम्म. हे आता गुप्तलिंगची वाट आहे. आता गुप्तलिंगची वाट आहे. हा अजून किती किती खाली काय माहिती भाऊ. लय खाली असल्या ओरेचा आवडे आपलं मग. हो.
आपण चाललेलो आहोत गुप्तलिंगाकडे. आणि
आता आम्ही चाललो आहे गुप्तलिंगाकडे चाललोय. आणि गुप्तलिंगाची वाट आहे.
गुप्तलिंग मंदिर, गुप्तलिंग मंदिराकडे आपण प्रस्थान करत आहोत. गुप्तलिंग महादेवाचा अवतार आहे. ते अवतार काय आहे, त्याची कहाणी काय आहे,
आता गेले आम्हाला कळून.
हा तिथे गेले आपण समजून घेऊ.
हे मात्र एकदम बरोबर आहे तू म्हणते.
आणि या ठिकाणी निसर्गरम्य वातावरण आहे. तिथे येण्याचा जे काळ आहे, येण्याचा टाइम आपण त्याला म्हणतो, कोणत्या ऋतूमध्ये इथं आलं पाहिजे.
पावसाळा.
तिथं मला वाटतं वसंत ऋतूमध्ये इथं आलं पाहिजे, श्रावण ऋतूमध्ये.
हा हे बरोबर आहे मात्र.
हां, म्हणजे हिरवीगार झाडे, हिरवीगार फुलं, पानं, फुलं, तर खूप हे बघण्यासारखं आहे.
चल पुढे जाऊ.
इथं आल्याच्या नंतर आपल्याला आपण समजू शकतो निसर्ग काय आहे,
हम्म
निसर्गाचं रूप कसं असू शकतं. या ठिकाणी आपण इथं आल्याच्या नंतर आपल्याला
हा, बघू शकतो आपण,
माहिती त्याची मिळू शकते.
माहिती मिळू शकते का नाही
आजूबाजूला झाडे, डोंगर,
आपल्या ते बघायला भेटू शकतं.
हां.
त्याचं वातावरण आनंद, निसर्ग वातावरण.
आणि या, या ठिकाणी आता जसं जसं आपण पुढे तसं वानर, वानर हा जो
वानर सेना हे काय असती?
वानर काय आहे,
<laughs> वानर सेना हे काय आहे ते गेल्या कळण.
वानर आहे ना, पूर्वी आपण रामायण महाभारतामध्ये आपण ऐकलं असेल किंवा तुम्ही बघितलं असेल, वानर सेना म्हणजे काय आहे, त्याचा उपयोग कसा होतो, त्याचे फायदे आणि तोटे काय आहेत, हे आपण जसं जसं खाली जाऊ तसं आपल्याला तोटे सुद्धा कळणार आहेत, त्याचबरोबर फायदे सुद्धा कळणार आहेत. <laughs>
वानर सेना आपली वाट बघत आहे खाली. आता आम्ही त्यांच्या चाललोय. वानर सेना पुढे तयारच आहे.
हा वानर सेना आहे.
तयार आहे.
आपण वानर सेनाशी कसा सामना करणार आहोत हे आपण प्रत्यक्ष गेल्यावरच कळणार आहे, कारण याचा अंदाज सुद्धा आम्हाला सुद्धा नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही.
आता गेले आम्हाला बी आता कळल काय विषय काय नाही.
सैन्य
ह्याला सैनिक म्हणते बघा, हे वानर सैनिक आहे बघा. हे बघा किती छान पिल्लू आहे बघा. मग कसं पळत आहे बघा. हे दिसला का हा वानराचं पिल्लू बघा, किती छानसं पिल्लू बघा मित्रांनो.
तुम्ही घाबरू नये. छोट्या वानरचा जन्म इथे झालेला आहे, आपण बघू शकता मित्र हो या ठिकाणी.
ते कसं पाहत आहे बघा, टुकू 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 बघत आहे आणि त्याला खाजव आले आहे आणि त्याची आई त्याला खाजत नाही.
हा, ते छोटे छोटे वानर जे आहेत खूप बघण्यासारखे आहेत आपल्याला.
बघा ते ओरडत आहे. तगा बघा कसं आहे का, तगा कसं हसतंय
त्यांचा आवाज बघा, ते लहान लेकरू कसं कसं गंमत करते आपली.
बघा, कसं पिल्लू जवळ धरलं बघा वानराने. ह्याला म्हणतात वानराची माया.
बघा लहान लेकरू कसं रडते.
जशी आईची माया असते तशी वानराची माया आहे. बघा
आईची माया काय असते आपण फक्त यांच्याकडे पाहूनच आपण समजू शकतो की आईची माया कशी असते. जसं मनुष्य
हजर हो तर चालतो.
हा
अरे तिला कडे अरे
मोकळं मोकळं तुझा आता हाता हातात घे, मोकळ्या हातात.
त्यांचा शंभर
हा पुढे म्हणजे पुढे घ्या.
हम्म. धर, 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 ये, चल, धर, धर, ये, चल, चल, धर,
या ठिकाणी वानर सैन्य आपल्याला ज्या प्रकारचे मदत करता
धर, चल
आणि तुला टाक तुला
येईल
वानरराज,
मसायचं.
त्या पद्धतीने आपण त्यांना मदत करू शकतो.
धर ना, तुला धर वानरराज, वानरराज
खाऊ या स्वरूपात आपण त्यांना मदत करू शकतो. चला
धर, धर, नाही म्हणतो, नको म्हणतो, धर ना,
बरं, हे सुद्धा वानर आपण इथं पाहू शकतो.
धर,
यांना सुद्धा प्रसाद दिला जाईल, यांना सुद्धा खाद्य पुरवलं जाईल.
धर बाळा, धर, धर, हा, धर, धर, ए पिल्लू धर. कसलं क्यूट आहे, कसलं भारी बसलंय आणि किती भारी बघत आहे तिकडं बघ. धर, आता मला मारू नका, धर, धर बाळा, खा, हे खा.
वानर स्वरूपात
तू नाराज झाला का? तर परत खा. हा,
या ठिकाणी ह्यांना नक्कीच वानर सेनेला आपण चांगल्या प्रकारे खाद्य देऊ शकतो किंवा त्यांना आपण एक प्रसाद म्हणून या ठिकाणी त्यांची सेवा कशी करता येईल आपल्याला, वानरूपी सेवा आपण ज्याला म्हणतो ते फक्त या ठिकाणी आल्यावरच आपल्याला समजू शकतं.
ते खाऊ शकत नाही. धर, धर, धर. ह्यांचे पोट, ह्यांचे पोट भरले तरी काय अडचण नाही. ही मादी, मादी, हा,
की वानर सेवा काय असते हे जालिंदर साबळे यांच्याकडूनच आपण समजू शकतो. त्यांच्या अन्नदानातून त्यांच्या प्रेम, मित्रप्रेम आपण जे म्हणतो, प्राणीप्रेम,
मग कसं चाललंय?
ह्यांना पाणी प्राणीप्रेममधूनच आपण समजू शकतो.
हे वांदर ऐकून भरे बरं का, बघून अंदर येते ऐकून भरे.
हं?
अरे त्यांना कधीच नाही खायला त्यांना काय
आपण चालले मग, आपण चालले मध्ये, आपण चालले मग ते पद आली
हा
हं.
हा बघ
पुढे गेली
ती रडली ना,
मग हे
ती पुढे होतं ना
हा
तक तक तक
तर तिकडं
काय करू नाही का, जाऊ नको म्हणते.
तर ते गळाभेट चाललेलं आहे या ठिकाणी बघू शकतो आपण. वानर सेनेची गळा बघ ना मम्मी, मम्मी बघ इथं, बघ इकडे बघ, वानर सेनेची गळाभेट, प्रेम काय असतं हे आपण समजू शकतो.
व गळा भेट नाही व काढते वा व बघते तकती.
सोना सोना
एक वांदर खात नाही बा.
हो सोना,
अरे इकडे बघ ना, वा काढत काम काढले
हो, त्यांची गळाभेट काय असते, यांचं प्रेम काय असतं आपण बघू शकतो.
अरे लय जाऊ वा किती छान पिल्लू वा.
काढ ना फोटो
धर धर
सोना नको जाऊ.
पुढे नको
धर
हो तक माया तक मुका बा बा बा
धर ए धर. अरे ते जाऊ दे.
कशी बसली बसली का वानर लेकर घेऊन बसली ना,
बघ ना तक तक ले तक पिलू कसं बघ
धर हे बा कसलं भारी पिल्लू आहे, कसलं ओरडत आहे, डोळे डोळे. धर धर हे बा
टाक खाली
कसं बघता बघितलं घेऊन बारे
धर धर धर
दोन्ही मग हे तर ती पाला खायचं तक ते खायचं तक कसं काय कसं काय काय खायचं बघ ना, त्यांना पाला खायचं ते समत त्यांना काय करायचं खायचं.
धर ना, खाला खा. तू किती आणले?
बघा तो कसं काय
दहा रुपये आहेत, दहा रुपये चक्क दहा रुपये आणले.
आहेत का त्यांच्याकडे?
दहा रुपयाचे मी आका वीस रुपये घेतले, एक रुपये खाय नाही. मी आधी पुढे आणले का ती शेंगाची पुडी, ती काय घेऊन गेलो डायरेक्ट.
अरे ह्याला खाय खायला चला चला खायला
म्हणजे पुढे कोणी खाय नाही.
या ठिकाणी आपण पाहू शकता की वानर वानर सेना बऱ्याच आपण प्रकारे काय असतं गुप्तलिंगामध्ये आल्याच्या नंतरच करू शकतं, कळू शकतं.
दादा एक मिनिट, हे- हे- दोन पुढे करतो.
घेऊन पळते बरं का, मोबाईल घेऊन पळत सांग, घेऊन पळत असते ते ते मथुरा तर नाही.
पाय देऊन पाय देऊनच अभिषेक चालू आहे.
गुप्त मंदिर आहे मित्रांनो हे.
हातन पाय ते लावूनच अभिषेक आहे.
इथं पावसाळ्यात सर्व वातावरण फ्रेश असतं पावसाळ्यात, पाणी बिणी.
हा, पावसाळ्यात बरं असेल.
हा. काय नसल्यावर हालत कोणी चारशे मी
हर महादेव. कोणतं मंदिर महाराज? महादेवाचं मंदिर ना? महादेवाचं मंदिर. मित्रांनो, हे गुप्त मंदिर आहे बघा, महादेवाचं गुप्त मंदिर आहे. जुनी बांधणी, लाकडी खांब आहे सगळे. बरे कमी डोंगराला असं म्हणजे घडीव मंदिर आहे.
स्वयंभू मूर्ती, स्वयंभू
काय स्वयंभू महादेव. ओम हर महादेव.
स्वयंभू आहे बाबा. स्वयंभू महादेवाचा अवतार कुत्रा आहे खाली एक बाय त्याला देवाचं
सॉरी, स्वयंभू पिंड आहे महादेवाची आणि डोंगराच्या डोंगरामध्ये कोरलेलं असं हे मंदिर आहे. त्याचा अर्धा भाग डोंगराचा कोरलेला आणि अर्धा भाग लाकडी भाग आहे.
हर हर महादेव.
हर हर महादेव, हर हर महादेव. जटाकुंड इथं महादेवाने जटा आपटल्या आहेत, आम्ही बघायला चाललोय. बघा, जबरदस्त डोंगर बघितला, झाड बघितलं कशी इथं जबरदस्त वातावरण आहे, माहोल वेगळा आहे सगळं.
डोळे फिरायसारखं दिसतं.
शंभो. हे काय दिसत आहे? त्या शरीराचं पडत नाही
हम्म.
असं ते वाटतंय महादेव असं जटा आपटे सगळं वाटतं ते केसांचे नाही का?
हम्म. सगळे नाग आहेत, नाग थोडा काढलेला. शंभू हर महादेव.
माणसं खाली उतरत काय ना.